बापरे. नाही, मला पण मारते का तू? तुला कोण पाहिजे फक्त पप्पा, आप्पा आणि काका? आ?
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे अभ्यंग स्नान आणि शानू इथे सकाळी सकाळी उठल्याबरोबर सुरू झाली होती इथे दिवे वगैरे रंगवायसाठी. काल जे आम्ही मार्केटमधून दिवे आणलेले होते ना, तर तिला तेच पेंट करायचे होते, तर ती तेच इथे घेऊन बसलेली होती. त्यानंतर मग तिचं झाल्यानंतर हे आलेले होते पेशंट सोडून, कारण यांना सकाळी सकाळी पेशंट लागलेला होता. तर मी इथे तयारी करून घेतली अभ्यंग स्नानाची. अभ्यंग स्नान तर तसं पहाटे पहाटे केल्या जाते, पण यांना सकाळी सकाळी पेशंट लागलेला होता, त्याच्यामुळे मग ते काही पॉसिबल झालं नाही. म्हणून मग मी आणि शानूसुद्धा, शानूची तब्येत बेकार होती, तर शानूसुद्धा झोपलेली होती. म्हणून मग मी म्हटलं थोड्या वेळानं का असे ना आपण करून घेऊया. त्यानंतर इथे उटणं वगैरे सगळं तयार केलं मी आणि उटणं जे आहे ते विकतच आणलेलं होतं मी त्या दिवशी, पण ते एकदम रफ रफ लागते ना, म्हणून मी घरी जे मुलतानी मिट्टी वगैरे होती ना ते टाकलं, त्यामध्ये हळद टाकली थोडीशी आणि पुन्हा ते चंदन पावडर असते ना ते टाकलेलं, हे गुलाबजल टाकून ते भिजवून घेतलं आणि छान असं आता सॉफ्ट सॉफ्ट आणि असं मुलायम झालेलं आहे. तर सर्वात आधी शानूला औक्षण वगैरे करून उटणं लावून घेतलं आणि त्यानंतर मग यांना लावलं आणि त्यानंतर यांनी दोघांनीच एकमेकाला छान मस्त फेस पॅक वगैरे पूर्ण असं लावून घेतलं, कारण की ते बनलेलंच खूप छान होतं आणि स्मूथ होतं. आणि त्या उटण्यामध्ये ना सगळंच काही आयुर्वेदिक जे काही फेस पॅकमध्ये असतात तर ते होतं. मुलतानी मिट्टी होती, त्यामुळे त्याला ना एकदम असं सॉफ्टनेस आलेला होता, तर शानूला फार आवडलं. आदल्या दिवशी यांनी ना काहीतरी केलं होतं कोरफड आणि हळदीचं, तर ते तिला लावून दिलं होतं ना, तर तिला ते म्हणे मला मम्मी हे आवडलेलंच नाही बिलकुल, पण हे खूप छान झालेलं आहे, तर हे मी लावणार म्हणून, आणि तिने स्वतःच्या हाताने लावलेलं, तुम्ही समोर बघालच. आणि डेकोरेशनचं झालं तर मी पटकन घाई गडबडीत हे दोन झाडं जे होते ते ठेवून दिले आजूबाजूला, ते पण छान दिसत आहे. गुलाब आपल्या झेंडूच्या माळा वगैरे होत्या, पण त्या काही मग मी लावलेल्या नाही, तर जाऊ दे आता साधंसुधंच असंच करूया म्हणून. यांना पण हे लावून घेतलं उटणं आणि त्याच्यानंतर यांचंसुद्धा औक्षण करून यांना मग प्रसाद वगैरे दिला. आणि मग थोड्या थोड्या वेळानंतर यांनी या दोघांचीसुद्धा आंघोळ घालून देणार आणि मग मी करणार माझी कामं. आणि लक्षातच नव्हतं की घरी काजू कतली आहे म्हणून, मग त्यांच्या लक्षात आलं की घरी काजू कतली आहे, ते आण बा म्हणून प्रसादाला द्यायला, काही आम्हाला चिरंजी खाऊ घालते <laughs> म्हणून.
शानू मंकीसारखी दिसत आहे. <laughs> मंकीसारखी. तुला आवडलं का फेस पॅक? मग तू पूर्ण चेहऱ्याला लावून घे आता, ठीक आहे?
बरं, हे लावून घे. तर ही काजू कतली काल आमच्या बाजूला जे फैजल सर असतात ना, तर त्यांनी आम्हाला विश केलं, दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि ही काजू कतलीचा बॉक्स आणला एक. कालपासून आम्ही काजू कतली खात आहे.
अर्धा किलोचा बॉक्स आहे.
शानू तर तापात होती एकदम, तर तिच्यासाठी दिला बॉक्स. एवढी आनंदी झाली ती, म्हणजे बॉक्स घेऊन डायरेक्ट बेडरूममध्ये गेली आणि अर्धा तास बाहेर नाही निघाली. मग मी तिला रागवलं एका दमाने, एवढा नको खाऊ म्हणला. तरी आता म्हणे मला 2 पाहिजे. जास्त नसते खात काजू कतली. चला आता, तर आता यांच्या दोघांच्या आंघोळी घालून देते. हे फेस पॅक जो आहे तो पूर्ण लावून घेणार. सुरू आहे दोघांचं फेस पॅक लावणं मागच्या वेळेसारखं. तर हे लावून घेते तोपर्यंत फेस पॅक मी स्वयंपाकाची तयारी करते आणि मग या दोघांच्या आंघोळी घालून देते. आणि कोणी म्हणतात ना की आज दिवाळी करावी लागते, कोणी म्हणतात उद्या दिवाळी करावी लागते. तर आता आम्ही ठरवलं की आता उद्याच करायची म्हणून. पहिले ठरवलं होतं की 20 तारखेला करायची, कारण अमावस्या जी आहे ते पूर्ण आता म्हणजे आज पूर्ण दिवसभर 3 वाजतापासून अमावस्या भेटणार आणि मग नंतर उद्या 5 वाजेपर्यंत की 5:30 वाजेपर्यंत असं काहीतरी आहे. तर मग आम्ही स्नेहाताईंना विचारलं की, कारण त्यांना असं पंचांग वगैरे माहीत राहते थोडंफार, तर म्हणून मी त्यांना विचारलं तर दिवाळीच्या दिवशीच करा म्हणे, तर 6 वाजून काहीतरी मिनिटांनी. तर काल निर्णयमध्ये पण लिहून आहे पाठीमागे. तर आता तसंच ठरवलेलं आहे की उद्या करायचं म्हणून. आणि आज जे आहे आज थोडंफार काम करून घेणार, म्हणजे इथे काही जे काही डेकोरेट करायचं आहे ते सगळं करून घेणार. आणि अजून चिवडा करायचा आहे मला आज. काल तर काही झाला नाही, कारण काल कांदे वगैरे वाळले नाही, पुन्हा त्यातल्या त्यात पोहेसुद्धा बिलकुल वाळलेले नव्हते, असे चांबटच लागत होते. म्हणून मग आज पुन्हा वाळू देणार, एक ऊन घेऊ देणार आणि मग तसेच करायला घेऊन येणार. तर असं आहे आता, बाकी तर काही नाही. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाते. चला मग मंडळी, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. इकडे बघा कसं लेप लावणं सुरू आहे. झाले झाले झाले, गोरे झाले तुम्ही. छान, इकडे बघ. छान छान. मुच्छी पण काढली का? मुच्छू.
उठणं लावायची आठवण नाही. आणि आज कसं झालं ना, सकाळी तसं तर सकाळीच करायला पाहिजे, पण म्हणजे पहाट 6 वाजता वगैरे, 6 वाजता किंवा 5 वाजता पण करतात कोणी कोणी, पण पहिलेसारखं आता कोणी तेवढ्या लवकर उठून करत नाही अभ्यंग स्नान. पण गोष्ट अशी झाली की यांना सकाळी रात्री पेशंट होतेच आणि सकाळी सकाळीसुद्धा म्हणजे उठायच्या आधीच 5 वाजताच बहुतेक पेशंट लागला रेफरसाठी, त्याच्यामुळे यांना जावं लागलं तिकडे आणि तिकडनं उशिरा आले हे. आणि शानूला पण, शानूची तब्येत बरोबर नसल्यामुळे तिला पण औषधी वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा आज उशिरा उठली. तर म्हटलं जाऊ दे आता आरामातच करा. आणि शानूचे दिवे बघा, तुम्हाला दाखवते मी. पूर्ण दिवे जे आहे तिने डेकोरेट करून घेतले. हे बघा, छान कलर केलेले आहे, छान केले शानू, मस्त. हां,
पण हे वाला हे वाला हे वाला छान आहे पण.
मला सगळेच आवडले, सगळे छान झालेले आहे.
पण हे वाला चुकीचं झालं म्हणून.
नाही, छान झाला ना हा पण, तुझ्या मनाने तू खूप छान केलेला आहे, मस्त. असंच करायचं हा, छान डेकोरेट करायचं. आणि मुलांना आणि शाळेतून मुलांना सुद्धा असं काही असं डेकोरेटिव्ह किंवा काहीतरी क्रिएटिव्ह द्यायला पाहिजे प्रोजेक्टमध्ये, नाहीतर ते लिहायचं लिहायचं तेच असतात. तर आता तिला पण आलेलं आहे. आता मी तिचं जे अभ्यासाचं जे काही आहे ते तर मी गावाला घेऊन जाणारच, कारण की तिथे कंप्लीट करून घेणार, कारण की सुट्ट्या संपेपर्यंत आम्ही तिकडेच राहणार आहे.
काल रात्री जे अनारसे करून ठेवले होते ना, तर ते मी असे चाळणीत ठेवलेले होते तेल नितळासाठी आणि बघू शकता तुम्ही किती सर्व तेल नितळलेलं आहे. मला वाटलं या डब्यामध्ये मावून जाणार, पण त्यात काही मावले नाही. आणि काल शेव केलेले होते, पुन्हा बालुशाहीसुद्धा केली होती. यावर पाक जो आहे तो जास्तच घट्ट झालेला होता, त्याच्यामुळे असं साखर साखर उमटली होती. मग ज्या चकल्या होत्या ना, तर म्हणजे जास्त झालेल्या, तर दुसऱ्या डब्यात 2 डब्यात ठेवल्या होत्या, तर ज्या याच्यात कमी होत्या ना त्या डब्यातल्या दुसऱ्या डब्यात ठेवल्या आणि अनारसे जे आहे त्या डब्यात चकल्यांच्या डब्यात टाकून दिले. त्याच्यानंतर मग मी इथे आली पोह्यांवर हात फिरवायसाठी, कारण की छान वाळले पाहिजे म्हटलं म्हणून. आणि ऊन तेवढी काही कडक नव्हती, थोडं आभाळच होतं नाही, आभाळ असल्यामुळे ना गरमी पण खूप जास्त होत होती. तर इथे आली मी झाडं वगैरे बघायसाठी, कारण की इकडे करण्या करण्याच्या चक्करमध्ये झाडांकडे थोडं दुर्लक्ष होत आहे. आणि इकडे तुरीची झाडंसुद्धा बघायला आली, तर बघितलं इकडे तर भेंड्यासुद्धा झालेल्या होत्या. तर म्हणून मग मी आदल्या दिवशीसुद्धा तोडून घेतलेल्या होत्या 2-3 दिवसा अगोदर, आणि आज पण निघाल्या थोडाफार भेंड्या, तर तोडून घेतल्या त्या आणि तेवढ्या ह्याच्यात होऊन जाईल मग आता दोघांपुरती भाजी. तर मस्त अशा भेंड्या आम्हाला खायला भेटत आहे, कोवळ्या कोवळ्या.
एवढ्या भेंड्या सापडलेल्या आहे, होऊन जाते एवढ्या याच्यात दोघांपुरती भाजी.
चला तर ऊन तर अशी आहे, वाटून नाही राहिलेलं आहे, दिवाळी आली.
संध्याकाळी झाली, दिवे लावायची सुद्धा वेळ झाली, तर इथे दिवे वगैरे लावून घेतले आणि शानू इथे जाळत आहे धूप. ती दिवे लावायसाठी खूप गडबड करत होती. मी म्हटलं तू धूपच लाव.
तर दिवावात करून झालेली आहे आणि आज थोडी हवा पण आहे, त्याच्यामुळे मी कमी दिवे लावले आणि छान वाईब्स येत आहे. आणि इकडे सुरू आहे यांचं डेकोरेशन, पण हे मधातच सोडून गेले ते, त्यांचे मित्र वगैरे आले कोणीतरी तर तिकडे गेलेले आहे. आता हे नंतर करण ते आरामात संध्याकाळी वगैरे. आणि शानू मगापासून त्यांची वाट बघत आहे की कधी पप्पा येणार आणि कधी हे सगळं करणार. मला 17 वेळा म्हणत आहे की मम्मी पप्पाला कॉल कर, कॉल कर म्हणून. शानू त्यांचं काम झाल्याशिवाय कसं येणार आहे बेटा ते?
ठीक आहे.
चालेल तुला?
नाही.
नाही चालेल. <laughs> ठीक आहे म्हणते, नाही चालेल म्हणते. बरं आपण नाही का थोडा वेळ थांबून जा. हे बघा इथे सगळं असं ठेवलेलं आहे, गादीवरच ठेवला पूर्ण पसारा. आणि हे पण लावायचे आहे, आता आल्यावर करणार ते काय काय करायचं आहे. तर आता करते मी स्वयंपाक. पटापट जर स्वयंपाक झाला ना तर मग मी चिवडा करायसाठी मोकळी होऊन जाते. चिवडा करायचा आहे आज, बाकी तर सगळं झालेलं आहे, सगळंच झालेलं आहे. आणि काही राहिलं कशाला?
सगळंच काही फराळाचं केलं आणि चिवडा करायचा आहे ना?
चिवडाच करते मग मी आज. चिवडा करायचा आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार मी रेसिपी कशी करते तर चिवडा. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते ना, म्हणून मी रेसिपी शेअर करत असते. तर म्हणजे कसं प्रत्येकाचं वेगवेगळी टेस्ट, वेगवेगळं एक टेक्निक असते, वेगवेगळी चव असते. तर ते चव तर आता तुम्हाला यातून घेता येणार नाही, पण मी एक टेक्निक म्हणून शेअर करते. जर आवडलीच तर तुम्ही पण करून बघू शकता. तर चला मग आता पासून वाट बघत होती की मी कधी लक्ष्मीची मूर्ती आणणार म्हणून. आणली? आता व्यवस्थित ठेवा, हां, पडली नाही पाहिजे. ठेवून दे व्यवस्थित. इथे नाही ठेवू, इथे उद्या ठेवायची. जा आतमध्ये ठेवून दे, जाओ बरोबर ठेवून दे. आणि मी निवडत आहे इथे भाजी. सर्वात मोठं काम, सर्वात मोठा टास्क. <laughs> तर इथे सुरू आहे यांचं डेकोरेशन आणि हे तर आता तुम्हाला कंप्लीट झाल्यानंतर दाखवणार मी. आणि इकडे सुरू आहे माझा स्वयंपाक. तर पटकन स्वयंपाक करून घेते आणि मग चिवडा करायला घेते.
इथे देवी.
डेकोरेशन झालं आहे, मी आता काही तुम्हाला दाखवणार नाही. आता मी जेवण करत आहे. तर आहे चिवडीची भाजी मोकळीवाली आणि वरण भात आणि पोळ्या. भात काही घेतला नाही, नंतर घेते, कारण ही हिच्यासमोर जर भात घेतला हिचा नुसता भातावर जोर असतो.
आमचं जेवण संपतच आलं होतं, तर आई बाबा समर्थ आणि ज्ञानू तिघे चौघही जण आले.
ए समर्थ का करत आहे तू? बाई बाई,
शानूला ड्रेस घेतलेला होता, तर ड्रेस द्यायसाठी म्हणून आले होते. मग आम्ही बराच वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या आणि समर्थ खूप मस्त्या करत होता.
<laughs> अहो एवढी जड काडी दिली का त्याच्या हातात?
त्याला असं मोकळं मोकळं खेळायला भेटलं ना तर तो तर बापरे काही बोलायचं कामच नाही.
समो समर्थ आला आमचा.
बघा आता तुम्ही.
समूह आला आणि आई बाबा आले आहे.
कुठे मारू? मार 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 मारू.
दीदीला मार म्हणते.
हे घे रे बाबू, दे त्याला सँडल घालून.
ए समू चप्पल चप्पल.
समू हाय कर, हाय कर, हाय कर इकडे. चप्पल घालून तो पहिले. समू
व्हिडिओ करीत
केला ना, पाठवलं ना बाबाच्या याच्यावर.
खेळणी केली का मग सायकल?
हो.
सीट खेळणी केली का?
समू हाय कर.
माझी सायकल आणली.
हाय हाय हाय.
काय बरं ते स्टँड लावून नाही राहिलं तरी म्हणतो व्यवस्थित चालू.
स्टँड लावणार ना.
अगं दोन साईडनी दोन
आता जोर पाहिले.
बॅलन्स आला
कुठं मारू? कुठं मारू?
नानू, नानूला झोडप म्हणते.
कुठं मारू?
<laughs> नानूला झोडप म्हणते, नानूला.
नको नको, मागं मागं नाही नाही.
नाही ग नाही, मागे मागे नाही जाऊ. पायावर मारन, पायावर मारन. जय शिवाजी, जय भवानी. असं
लागन रे लागन ना.
किती जड आहे ते काडी, तेवढी काडी उचलत आहे ना तो.
समोर टाकशील टाळच्या बाबा.
<laughs> आई तुम्ही पाहिजा जपून. आई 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 उडवते ना तू.
टाकन रे पाहिजे.
अरे अरे आई नाही, मला पण मारते का तू? तुला कोण पाहिजे? फक्त पप्पा, आप्पा आणि काका. आ आम्ही नाही पाहिजे. काकाला मार, मार बरं तुझ्या काकाला.
ए एवढं कुठं काळी नाही घेऊन ते.
काकाला नाही मारत आहे. आ?
टाकशील अंडा. समू समू.
लाठी फिरवते तो.
नाटक करते का नाही?
हय पोरा गाडी फोडते का समर्थ? ओ काचावर घेऊन टाकून देईन बरं.
चालूच पाहतो.
हात हात आप.
दीदी एक चप्पल हिला दाखवते.
कुठे लागलं? कुठे लागलं?
दाखव ना, पाऊस दे. समू नाही मारू मा.
काडी घेऊन घ्या, काडी घेऊन घ्या. हात दुखत ना मा तुझे?
अगं उचलून ब्रेक मार. असं उभं होऊन ब्रेक मार. शानू, पायडल नसते लागत बेटा.
थांबवतच नाहीये. त्या दिवशी बरोबर शिकली होती ते थांबवायचं, आता 2 दिवस नाही की झाली ना. आई तुम्ही फक्त जपून राहा.
काका, मी बॉल मारू शकतो.
अहो ते काडी घेऊन घ्या त्याच्यापासून. झालं झालं, मारून देईन बरं, लागून नाही.
मारू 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 मारू.
हां हां मार म्हणते, मार. आता थांबव बरं शानू, थांबून दाखव, थांबून दाखव.
पायडल नको मारू शानू, ब्रेक मार.
थांब थांब, पाय दुखते मग. हां आता ज्ञानूला दे एक चक्कर.
फक्त काका, तुम्ही फक्त.
हा पकड, जाओ थोडेसे जा तिच्या हाताचं. शानू शानू दे तिला.
एवढं मोठं पायच नाही पाहत जास्त तिचा.
बाबा का पाहिजे, का पाहिजे? भात आहे ना, वरण. दीदी कोण?
उरले पूर्ण. पायडल नको मारू, पायडल मारू नको.
सोड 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 ना, पायडल नको मारू ना.
आता मी, काका, मी, काका, मी.
उतर उतर.
हां आता ज्ञानू दीदी, आता ज्ञानू दीदी.
पाय दुखून राहिले का? पाय दुखत आहे.
ते आता ताप घे ना.
हो यार, पाय दुखून राहिले.
दुखत.
का ग?
ते टॉन्सिल्स.
झाले का?
तिचा पाय नाही पुरत शांची बाबा, हे नाही पुरत तिला.
लागन का बाई?
सीटवर नको बसू.
अहो मागून पकडा, मागून पकडा.
पाय नाही पुरत.
मागून पकड.
चल चालव तू.
पेलतही नाही.
हे काका पकडते. तिचा पाय नाही पुरत हा त्यांच्यावर, सोड जाऊ नका. कैची सायकल चालव, कैची. हां पाय टाक ना असा.
पायच नाही टाक.
हां वर कर ना, वर तर कर ना.
थांब, तिकडून घेतो.
हा
अबे तू पहिले एक पाय टाक इकडं.
<laughs> हां जमलं, असं टाका लागत.
पाय जो.
ये बा पाय टाक ना.
अबे टाक ना इकडं पाय पूर्ण.
<laughs> हा त्याच्यावर ठेव पायडलवर.
पाय गो लुंगणाला लागून
नाही, थांब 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 एक मिनिट. नॅनू नॅनू, उभी उभी राहा एक मिनिट. हा, याच्या दंड्यावर बस. बस त्या दंड्यावर बस. बसली एवढीच आहे काय?
हां
ठीक आहे, घे पायड्यावर पाय ठेव.
हां पायडलवर ठेव. हां हां हां
पायड्यावर पाय ठेव दोन्ही. अबे दंड्यावर बसून चालू ना, दंड्यावर बस,
अरे सीटवर नको बसू दंड्या.
दंड्यावर बस बेटा.
दंड्यावर बस, दंड्यावर.
हां बरं चालेल.
चालव.
हां हां चालव.
थांब थांब.
हां नाही सोडत.
ते पाय चालवते ते पाय मस्त.
नानू.
<laughs> चालव ती प्रॅक्टिस पाहिजे.
अबे ज्ञानू.
अ अ हे बा नाही का.
चालू चाललं पटकन ना मग.
नानू चहा दे ग त्याला.
पण भर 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 चालू. हॅलो, भर भर.
तुम्ही पकड का?
हो, पकडूनच आहे.
पाय पडन पोट्या. काका काका लागते लागते समोर.
पायजा पायजा पायजा. इंजेक्शन घेऊन येते, इंजेक्शन इंजेक्शन इंजेक्शन. हे दवाखान्यात नेते आजीला, दवाखान्यात. इंजेक्शन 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 घेऊन या.
बाय करून दे, बाय बाय बाय.
पलट पटकन. पलट पलट, सीधा सीधा. हा, तसंच तसंच तसंच, सही सही सही. ब्रेक मार.
Hello guys,
आता तू
I am Samarth,
दीदी
I am Samarth.
नाना तू.
<laughs> तुम्ही काय करत आहे सगळे? म्हण, तुम्ही काय करत आहे? म्हण, तुम्ही काय करत आहे?
काका काका.
काका काका. काय करून दे बाय. मारून पण देते, मारून पण देते. काय ठेवून जाते म्हणते.
नाही ठेवत रे, नाही ठेवत, नाही ठेवत, नाही ठेवत.
नाही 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 ठेवत, नाही ठेवत, नाही ठेवत.
बाय
बाय बाय समू, दीदीला बाय करून दे.
बाय करून दे, बाय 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 करून दे शानूला, बाय करून दे, बाय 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 करून दे शानूला.
दीदीला बाय कर, बाय कर दीदीला, बाय कर, बाय कर, बाय तर कर,
तिथं नाही बाबा, तिथं नाही जाऊ, रागवतो काका. बाय करून दे,
बाय.
बाय बाय बाय.
बाय कर शानूला, बाय
इथे बाय कर सगळ्यांना, सगळ्यांना बाय कर समर्थ, सगळ्यांना
हाय करून दे, हाय.
बाय करून दे.
सगळ्यांना बाय कर. हे इथे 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 याच्यामध्ये बाय कर सगळ्यांना.
बाय करा.
हाय हाय गाईज. तर गेले सगळे घरी आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे ना, त्यामुळे नाहीतर थांबलेच तिथे. आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 12, त्याच्यामुळे आता तर चिवडा बनवणं काही पॉसिबल नाही आहे. आता त्याचा मुहूर्त <laughs> उद्या निघते की परवा निघते तर माहीत नाही. तर मला असं वाटेल की उद्या तर खूप गडबड राहील, तर परवा वगैरे बघावं लागेल. चिवडा तसाही नाही ठेवला तरी चालतो नैवेद्याला. सगळ्यात जास्त महत्त्वाचा एक अनारसे. तर सगळं बाकी गोडधोड ताप सगळं जे काही आहे ते शंकरपाळी वगैरे सर्व काही झालेलंच आहे. तर असो. आणि शानूसाठी ना ड्रेस आणला तिच्या आजीने, आजी आप्पाकडून ड्रेस आहे.
हे आहे वरचं आणि हे आहे याच्यावर स्कर्ट. छान आहे, छान ड्रेस आहे. तर मला तसा व्हिडिओ कॉल केला होता मगाशी की म्हणजे पसंत करायसाठी म्हणून, तर मीच हा पसंत केलेला होता आणि छान आहे. म्हणजे मोबाईलमध्ये पण चांगला दिसत होता आणि असा पण छान वाटत आहे. मला सुद्धा पैसे दिले कपडे घ्यायसाठी, यांना पण दिले. तर आम्हाला आमची दिवाळी भेटलेली आहे, पण आता सध्या तर नाही घेऊ, नंतर घेऊ, कारण की उद्याच दिवाळी आहे आणि उद्या तर पॉसिबल नाहीच आहे. तर आता नंतर जेव्हा वर्धेत जाऊ ना तेव्हाच घेऊ वर्धेतूनच. इथे तर तेवढं काही खास आहे नाही, असलंही तरी नाही का महाग खूप आहे, तर त्याच्यापेक्षा मी वर्धेतूनच घेणार. तर असं आहे. आणि खूप मजा आली. समर्थनी एवढं पळवलं एवढं पळवलं की माझ्या पायाला दुखणं येऊन गेलं.
आता मी झोपतो, कारण की सकाळी माझी झोप नाही.
आणि मी पण झोपते आता. चला मग मंडळी, करते मी आता आराम आणि भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. उद्याची दिवाळी आहे, तर ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना हॅपी दिवाळी. उद्या तर सकाळी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला सगळ्यांना विश करणार, पण आता सुद्धा ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, bye bye. Decoration उद्या दाखवणार.